हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. रोज रोज नाश्त्याला थोडं वेगळं, पटकन होणारं आणि पौष्टिक काय करायचं हा मोठा प्रश्न असतो. म्हणूनच आज आपण या चण्यांपासून एकदम वेगळा आणि मस्त नाश्त्याचा पदार्थ करणार आहोत. चणे अतिशय पौष्टिक असतात, यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात. शिवाय हा नाश्त्याचा पदार्थ अगदी पटकन होणारा आहे आणि या नाश्त्यासोबत आपण खाण्यासाठी मस्त एक वेगळी चटणीही करणार आहोत. तर करायला घेऊया. तर हा पौष्टिक नाश्ता करण्यासाठी एका छोट्या वाटीने मी एक वाटीभर हरभरे घेतलेले आहेत किंवा लाल चणे घेतलेले आहेत. आता यामध्ये त्याच वाटीने मोजून एक वाटीभर मी तांदूळ घेतलेले आहेत. घरातले कुठलेही तांदूळ तुम्ही इथे घेऊ शकता. तांदूळ आणि हरभरे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात, कारण बऱ्याचदा तांदळाला टिकण्यासाठी बोरिक पावडर लावलेली असते. शिवाय काही धूळ वगैरे असेल तर तीही निघून जाईल, त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायचं. आता हे स्वच्छ धुवून झाल्यावर चणे आणि तांदूळ भिजतील आणि शिवाय साधारण एक ते दीड इंच पाणी वर राहील इतपत यात पाणी घालायचं. पाणी जरा जास्तच घालायचं, कारण चणे फुगून अगदी डबल होतात. आता यावर मी झाकण ठेवते आणि रात्रभर हे मी भिजत ठेवणार आहे. तुम्ही जर दिवसा करणार असाल तर दिवसा कमीत कमी सात आठ तास तरी हे भिजू द्या. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर अशा हेल्दी आणि पटकन होणाऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. तर रात्रभर मी हे भिजवून घेतलेलं आहे. चणे आधीपेक्षा दुप्पट झालेले आहेत आणि हे अगदी छान भिजलं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी या दोन्ही गोष्टी घालते आणि लागेल तसं पाणी घालून हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता यासोबत आपण थोडं आलं आणि मिरची वाटणार आहोत. तर इथे मी साधारण एक ते दीड इंच आलं घेतलेलं आहे. आलं किसून घेते म्हणजे वाटताना याचे तुकडे राहत नाही. आता यामध्ये मी दोन मिरच्या घालते. मिरच्या दोनच घालते कारण तिखटपणासाठी मी मिरच्या घालत नाही, यामुळे थोडी चव चांगली येते. आता यासोबत खाण्यासाठी आपण एक वेगळी मस्त चटणी करणार आहोत. ती थोडी तिखट आहे त्यामुळे मिरच्या मी जास्त घातलेल्या नाही आहेत. यामध्ये थोडे कढीपत्त्याची पानं घालते, थोडं पाणी घालते आणि लागेल तसं पाणी घालून हे मी आता मिक्सरमधून फिरवून घेते. तर मिक्सरमधून मी हे फिरवून घेतलेलं आहे. खूप अगदी पातळ नाही किंवा खूप जाडसरही नाही आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून पुन्हा यामध्ये घालते. या पिठापासून आपण मस्त कुरकुरीत डोसे करणार आहोत आणि उत्तप्पा करणार आहोत. हे पीठ आपण न आंबवता याचे असेच डोसे करणार आहोत. न आंबवता याचे डोसे मस्त होतात, त्यामुळे फर्मेंटेशनचा वेळ वाचतो. रात्री चणे आणि तांदूळ भिजत टाकल्यावर सकाळी आपलं नाश्त्याचं काम होऊन जातं. शिवाय पौष्टिक नाश्ता होतो, कारण चण्यांमध्ये भरपूर प्रोटीन्स असतात.
आपल्याला साधारण अशी कन्सिस्टन्सी हवी आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही हे पीठ फर्मेंट करूनही घेऊ शकता, यामुळे अजून पौष्टिक होईल. यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर इथे आपलं पीठ तयार झालेलं आहे. पण डोसे करण्यापूर्वी डोसे आणि उत्तप्प्यासोबत खाण्यासाठी आपण एक थोडी वेगळी मस्त चवीची चटणी करणार आहोत. तर ही चटणी करायला घेऊया. इथे मी दोन कांदे घेतले आहेत. आज आपण कांद्याची थोडी वेगळी मस्त चवीची चटणी करतो आहोत. बऱ्याचदा आपण इडली किंवा डोस्याबरोबर खोबऱ्याची चटणी करतो. कधी नारळ घरामध्ये असतं, कधी नसतं, पण कांदा मिरच्या या गोष्टी तर आपल्या घरी नेहमीच असतात. चटणी करण्यासाठी कांदे उभे उभे चिरून घेते. चटणी आपण मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत, त्यामुळे कांदा बारीक चिरत बसायचा नाही. आपल्याला ही चटणी अगदी झटपट करायची आहे. व्हिडिओत दाखवायचं आहे म्हणून मी थोडे पातळ पातळ चिरलेत, पण तुम्ही थोडे मोठे मोठे चिरले तरी चालू शकतं. तर कांदा चिरून झालेला आहे. इथे मी पाच डार्क हिरव्या रंगाच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. इथे गॅसवर मी एक बिडाचा तवा ठेवलेला आहे, त्यावर दोन चमचे तेल घालते. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचाभर जिरं घालते. जिरं थोडं फुललं की यामध्ये आता आपण चिरलेला कांदा घालूया. लगेचच यामध्ये हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या घालू. लसणाच्या पाकळ्या थोड्या मोठ्या आहेत म्हणून मी पाच घातल्या आहेत. थोड्या बारीक बारीक असेल तर जास्त घाला. कांदा थोडा मऊसर होईपर्यंत आणि कांद्याचा थोडा रंग बदलेपर्यंत कांदा परतून घेऊया. तर साधारण दोन तीन मिनिटात कांदा छान लालसर रंगावर परतला गेलेला आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि हा कांदा एका दुसऱ्या ताटामध्ये काढून घेते, म्हणजे पटकन गार होईल. आता या भाजलेल्या सगळ्या गोष्टी मिक्सरमधून फिरवण्याइतपत गार झालेल्या आहेत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. आता यामध्ये मी पाव वाटी भाजलेले चणे घालते. याऐवजी तुम्ही डाळवही घालू शकतात. माझ्याकडे असे भाजलेले चणे होते ते मी घातलेले आहेत. चवीपुरता मीठ घालू आणि मिक्सरमधून हे आपण फिरवून घेऊया. आता यामध्ये थोडं पाणी घालते, साधारण पाव वाटी पाणी घातलेलं आहे. आता मिक्सरमधून पुन्हा एकदा मी फिरवून घेते. तर झटकीपट इथे आपली मस्त चवीची कांद्याची चटणी तयार झालेली आहे. आता यावर घालण्यासाठी आपण फोडणी करूया. गॅसवर मी एक फोडणीचं भांडं ठेवलं आहे, यामध्ये दोन चमचे तेल घालते. तेल छान गरम झालं की यामध्ये एक चमचाभर मोहरी घालते. मोहरी तडतडायला लागली की यामध्ये आता एक चमचाभर उडदाची डाळ घालते. फोडणीमध्ये अशी उडदाची डाळ घातली की चटणीला मस्त स्वाद येतो. थोडी कढीपत्त्याची पानं घालू. एक सुकी लाल मिरची तोडून घातलेली आहे आणि थोडं हिंग घालते. उडदाच्या डाळीचा रंग थोडा बदलेपर्यंत म्हणजे थोडा गुलाबीचा रंग येईपर्यंत हे आपण परतून घेऊया.
फोडणीचा मस्त सुगंध घरभर पसरलेला आहे. उडदाच्या डाळीचा रंग थोडा बदलला की आता ही फोडणी आपण या चटणीवर ओतूया. तर मस्त चवीची आपली ही कांद्याची चटणी तयार झालेली आहे. ही चटणी एकदा तरी तुम्ही करून बघा, खूपच छान लागते. आणि चटणीसाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे नेहमीच उपलब्ध असतात, त्यामुळे केव्हाही चटणी पटकन करू शकतो. इडली, डोसा किंवा पराठ्याबरोबर ही चटणी खूपच छान लागते. चटणी तयार आहे. आता आपण डोसे करायला घेऊया. ज्या तव्यावर मी चटणीसाठीचा कांदा भाजून घेतला त्याच तव्यावर आपण डोसे करणार आहोत. कांदे भाजल्यामुळे तवा छान मस्त सीझन झालेला आहे. आता यावर एक चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल व्यवस्थित पसरवून घेते. तवा व्यवस्थित गरम झाला की आता यावर एक पळीभर आपलं पीठ घालून घेऊया. पीठ हलक्या हाताने व्यवस्थित पसरवून घेऊया. कडेकडेने एक चमचाभर तेल सोडून घेते आणि डोस्याची तव्याकडची बाजू थोडी कुरकुरीत होईपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत वाट बघूया. गॅसची फ्लेम इथे मी लो टू मीडियम ठेवलेली आहे. साधारण दोन एक मिनिट झालेले आहेत. कडा व्यवस्थित सुटल्या आहेत आणि थोडेसे लालसर रंगाचे झालेले आहेत. तर इथे आपला अगदी मस्त परफेक्ट डोसा तयार झालेला आहे. डोसा एकाच बाजूने भाजून घ्यायचा, दुसऱ्या बाजूने मी भाजत नाही आहे, म्हणजे डोसा छान कुरकुरीत होतो. याच पिठामध्ये मी एक कांदा आणि थोडी कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे. तुम्हाला वाटलं तुम्ही यामध्ये गाजर घालू शकता किंवा तुमच्या आवडीच्या दुसऱ्या कुठल्याही भाज्या घालू शकता. कांदा, टोमॅटो, गाजर, कोथिंबीर या पिठामध्ये बारीक चिरून घातलं की याचा मस्त असा उत्तप्पा करता येतो. कडेने एक चमचाभर तेल सोडून घेते. आता यावर मी झाकण ठेवते आणि दोन एक मिनिट हा उत्तप्पा छान होऊ देऊया. तर इथे साधारण दोन एक मिनिट झालेले आहेत. आता उत्तप्पा मी उलटवून बघते. एका बाजूने उत्तप्पा अगदी मस्त झालेला आहे, दुसऱ्याही बाजूने एखाद मिनिट होऊ देऊया. गॅसची फ्लेम आता मोठी करायची आणि झाकण ठेवायची गरज नाही आहे. तर दोन्ही बाजूने उत्तप्पा अगदी मस्त भाजला गेलेला आहे. इथे आपला मस्त चवीचा उत्तप्पाही तयार झालेला आहे. रात्री झोपायच्या आधी फक्त तांदूळ आणि चणे भिजत टाकले की असे हे दोन मस्त पदार्थ आपण करू शकतो. या अशा थोड्याशा वेगळ्या चटणीबरोबर हे डोसे खूपच छान लागतात. तर असे डोसे आणि उत्तप्पे नक्की करून बघा. तर आज आपण केलेला हा डोसा आणि उत्तप्पा तुम्हाला कसा वाटला हे जरूर मला कमेंट करून कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.